खोक्या भोसलेची पत्नी तेजू भोसलेंनी अजित पवारांची भेट घेतली. मुंडेंच्या कार्यकर्त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले आहेत असं त्यांनी म्हटलंय. वनाधिकाऱ्यांनी शिकारीचं सामान आमच्या घरी ठेवलं. खोक्या भोसलेची पत्नी तेजू भोसले यांनी ही माहिती दिली आहे.
ते आमच्यावर, आमच्या मास्टरवर खोटे गुन्हे केलेले आहेत ना, ते माघारी घ्यायला वनवाल्याने, फॉरेस्ट वनवाल्याने, अं, दिलीप ढाकणेने ते खोटे मागे गुन्हे मागे घ्या, एवढी मागणी आहे. दादा सांगितलं दादानी ते शिकारीचं म्हणजे ते फाशी ते कोणाचे होते, आम्ही आम्ही म्हणलोच ना ते फाशी आमचे नव्हते दादा, ते फाशी खाल्ला कोण आणून आमच्या घरात घरात टाकितले, कोण अधिकाऱ्यांनी आमच्या घरामध्ये टाकितले, ते आणून टाकितले. आणि आमच्या घरामध्ये सिटी कॅमेरा होता, माझ्या घरात सिटी कॅमेरा होता, सिटी कॅमेरामध्ये चौकशी करायची होती ना त्यांनी, काय होतं पुरावा नष्ट करून टाकला ना, आमचं सगळं पुरावा नष्ट करून टाकला.
दादाला आम्ही आमची परिस्थिती सांगितली. दादा म्हणले आम्ही कलेक्टर साहेबाला आता हे नियोजन तुम्ही मला दिलंय, मी कलेक्टरला सांगून खरी परिस्थिती काय आहे ते कारवाई करायचं मी सांगतो, असं म्हणून दादाने सांगितलं.
तू दादाकडे काय मागणी केली होती?
आम्ही दादाकडे मागितले, आमचे घरं पाडले दादा. परत ते आमच्याकडे जे लोकांनी आमचे आरोपी अटक करणे, आमचे ते दादाकडे नियोजन आम्ही दिलं, दादानी वाचून बघितलं. ते दादा म्हणले खरंच तुमच्यावर जर अन्याय झालेला असला तर मी तिथं सांगतो सगळ्यांना, आता फोन लावतो कलेक्टरला, तिथं कारवाई करायचं सांगतो.
बातमी.